उल्हासनगर येथील महानगरपालिकेचे युनियन लीडर श्री राधाकृष्ण साठे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नेताजी गार्डनच्या परिसरात हर घर तिरंगा अशी घोषणा करत सफाई अभियान राबविण्यात आले.
अरे घर घर तिरंगा, अरे घर घर तिरंगा, अरे घर घर तिरंगा, अरे मेरे भाई हर घर तिरंगा. माननीय आयुक्त साहेब उल्हासनगर महानगर पालिका, उनके निर्देश के अनुसार उल्हासनगर शहर वासियों, मेरे प्यारे भाइयों और प्यारे बहनों, माताओं और मेरे कामगार हो और मेरे जान हो, कि उल्हासनगर शहर में घर घर तिरंगा लगना चाहिए और घर घर तिरंगा लगना चाहिए. माननीय आयुक्त साहेब मनीषा जी ओवाळे इनका निर्देश आहे और इसके लिए घर घर तिरंगा, हर घर तिरंगा. पण आयुक्त साहेब एकच नंबर, सबसे प्यारा उल्हासनगर न्यारा.
व तसेच गणेशनगर येथे महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा असे प्रोग्राम आयोजित करून श्री राधाकृष्ण साठे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस आहे आणि सर्व महापुरुषांनी या देशासाठी बलिदान दिलेलं आहे.
ताई, आपण लगेच या
आणि आज या सुंदर अशा दिनी, महत्वाच्या दिवशी माझ्या आईने मला जन्म दिला. माझा आज वाढदिवस आहे, पण माझ्या आई आज या जगात नाही आहे, पण तिच्या आठवणी आहे आणि तिला तिने मला दिलेलं नाव म्हणून तिच्या स्मरणार्थ आज आपण त्या महिलांसाठी स्पेशली की ज्या महिला संसारामध्ये, कुटुंबात व्यस्त असतात, त्यांना वेळ मिळावा म्हणून आज खेळ खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आज घेतो.
या वाढदिवसानिमित्त आम्ही एक सफाई अभियान पण ठेवलेलं आहे. ते सफाई अभियान पण केलेलं आहे. ज्या ठिकाणी सिनियर लोक, लहान मुलं जे नेताजी गार्डनमध्ये खेळायला येतात, योगा करायला येतात, तर तिथं ते गार्डन स्वच्छ सुंदर असलं पाहिजे, आरोग्य चांगलं असलं पाहिजे. म्हणून त्या गार्डनमध्ये अभियान राबवलंय आणि महिलांसाठी काय जागृतीचे कार्यक्रम, महिलांच्या समस्येचे निवारण, त्यांच्या गोष्टी समजून घेणं, अशा पद्धतीचे कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे.